जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतोय तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, सगळ्यांसाठी खुशखबर आहे, कारण GMCनं एक्झाम डेट फायनल केलेली आहे. आतापर्यंत खूप विद्यार्थ्यांचे कमेंट्स येत होते की सर, एक्झाम कधी होणार आहे GMCची? तर आता GMCची एक्झाम फायनली डेट आलेली आहे, तर तुम्हाला अभ्यासाला लागणे गरजेचे आहे आणि IBPS exam conduct करत आहेत विद्यार्थी मित्रांनो, तर तुम्हाला अभ्यास करणं खूप महत्त्वाचं आहे. तर बघा, नोटीस आलेला आहे, 9 तारीखला हा नोटीस आला आहे, 9/8/2024ला, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर. ठीक आहे, काय म्हणते तर उमेदवारांकरिता महत्त्वाची सूचना, विषय 680 रिक्त पदांच्या परीक्षेबाबत. बघा, 680 जागा होत्या टोटल, परंतु त्याच्यापेक्षा कितीतरी फॉर्म जास्त आलेले आहे, म्हणून कॉम्पिटिशन जास्त असेल. तर काय, वैद्यकीय शिक्षण व औषधद्रव्य विभागाच्या अधीनस्थ असलेले नागपूर जिल्ह्यातील शासकीय वैद्यकीय दंत आयुर्वेदिक महाविद्यालय. तर बघा, संलग्नित रुग्णालयातील गट ड म्हणजेच वर्ग 4 समकक्ष संवर्गातील नामनिर्देशनाच्या कोट्यातील 680 रिक्त पदे सरळ सेवेने जिल्हा निवड समितीमार्फत भरण्याकरिता उमेदवाराकडून अर्ज मागवण्यात आले होते आणि अर्ज भरण्याची लास्ट डेट होती 31/1/2024. ठीक आहे, त्याची ऑनलाईन कम्प्युटर प्रोग्राम म्हणजेच online computer program based test म्हणजे CBT test होणार आहे तुमची. CBT test होणार आहे. ते कधी होणार आहे? तर परीक्षा दिनांक त्यांनी दिला आहे 26/8/2024. ठीक आहे, 26/8/2024, 28/8/2024 आणि 4/9/2024पर्यंत, म्हणजेच ऑगस्ट महिना आणि सप्टेंबर महिन्याला एक्झाम होणार आहे. तर बघा, एक्झामचा शेड्यूल आला आहे, एक्झाम नेम आहे, डेट आहे GMC 26 August 2024ला. शिफ्टनुसार पहिली शिफ्ट, दुसरी शिफ्ट, तिसरी शिफ्ट अशा पद्धतीने एक्झाम असेल. 3 शिफ्टमध्ये एक्झाम चालणार आहे, फर्स्ट शिफ्ट, सेकंड शिफ्ट आणि थर्ड शिफ्ट. रिपोर्टिंग टायमिंग असणार आहे 7:30 वाजता सकाळी. त्याच्यानंतर पहिल्या शिफ्टचा रिपोर्टिंग टायमिंग, दुसऱ्या शिफ्टचा रिपोर्टिंग टायमिंग असणार आहे 11:30 वाजता आणि तिसऱ्या शिफ्टचा रिपोर्टिंग टायमिंग असणार आहे 3:30 वाजता. ठीक आहे, गेट बंद होणार आहे पहिल्या शिफ्टचं 8 वाजून 15 मिनिटांनी. दुसऱ्या शिफ्टला गेट कधी बंद होणार? 12 वाजून 15 मिनिटांनी, म्हणजे तुम्हाला गेट बंद व्हायच्या आधी पोहोचणे आवश्यक आहे. आणि तिसऱ्या शिफ्टला 4 वाजून 15 मिनिटांनी गेट बंद होणार आहे आणि एक्झाम स्टार्ट होणार आहे 8:30 वाजता. ठीक आहे, पहिल्या शिफ्टमध्ये एक्झाम 8:30 वाजता स्टार्ट होणार, दुसऱ्या शिफ्टमध्ये 12:30 वाजता एक्झाम होणार स्टार्ट आणि तिसऱ्या शिफ्टमध्ये 4:30 वाजता एक्झाम स्टार्ट होणार आहे. ठीक आहे, तर या पद्धतीने तुम्ही बघू शकता. 28 ऑगस्टलासुद्धा त्याच पद्धतीने आहे, रिपोर्टिंग टायमिंग असणार आहे 3:30 वाजता. ठीक आहे, बघा, 28 ऑगस्टला शिफ्ट 3च असणार आहे, म्हणजे 3:30 वाजता पेपर होणार आहे. म्हणजेच 28 ऑगस्टला फक्त शिफ्ट 3चा पेपर होणार आहे. सकाळी आणि दुपारी पेपर नसणार आहे. त्याच्यानंतर पेपर स्टार्ट म्हणजे तुमचं गेट क्लोज होणार आहे 4 वाजून 15 मिनिटांनी आणि पेपर स्टार्ट होणार आहे 4:30 वाजता किंवा 28 ऑगस्टला. आणि 4 सप्टेंबर 2024ला तेच रिपोर्टिंग टायमिंग आहे जे पहिले आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने रिपोर्टिंग टायमिंग आहे. IBPS exam घेणाऱ्या विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करणे खूप गरजेचं आहे. कॉम्पिटिशन खूप असणार आहे. ठीक आहे, तर तुम्ही आता खुश आहात. तुमची एक्झाम 26 ऑगस्टपासून चालू होणार आहे. 26 ऑगस्ट ते 4 सप्टेंबरपर्यंत एक्झाम असणार आहे. एक्झाम 3 शिफ्टमध्ये असणार आहे आणि हॉल तिकीट लवकरच तुम्हाला मॅसेज येणार तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवर किंवा ईमेल IDवर. तर आपण याबद्दलचे व्हिडिओ, आता एक्झामचे व्हिडिओ आपण स्टार्ट करूया उद्यापासून. ठीक आहे, धन्यवाद.